तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला काही वेळापूर्वी अ, मेडिकलमधून आ- आमच्याच गावातून फोन आला होता. तर फ्रीजच्या खाली आपण बघू शकता साप दाखवतोय. आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊंनी फो- लक्ष ठेवून राहिले होते. तर गर्दी पण भरपूर जमा झाली होती, पण त्यांना गर्दी करू नका म्हणलो, का की आ- आतमध्ये कुठं पण तो साप जाऊ शकतो म्हणलो. तर भक्ष्याच्या शोधामध्ये अ, घरामध्ये किंवा अशा दुकानामध्ये येत असतात साप. तर बघू शकतात वेरुळा जातीतला साप आहे. चि- इंग्लिशमध्ये त्याला चिकट किल बॅक असं अ, पाण्यातला वेरुळा दिवड या नावाने त्याला ओळखलं जातं. भाऊच्या सतर्कतेमुळं तो साप लक्षात आला ना, आरडाओरडा न करता अ, तो तिथंच एका ठिकाणी बसून राहिला. बाहेर चाली चारीचा भाग आहे. त्याला आपण सुखरूपतेने पकडू आणि काय वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. मित्रांनो, हा साप आहे ना चिडखोर असतो, आपण त्याला आहे ना बॅग
अण्णा तुझ्या भागा
हो, तिथं वर नाही इथं.
साव चिडखोर साप
चावला एवढं जखम नाही की आपण डासावर आपल्याला तकलीफ होती.
चावला तर कोणताही पण साप चावला तर त्याच्या दातामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळं इन्फेक्शन थोडंफार होतं. त्याला आपण सुखरूपतेने टाकलेलं आहे. काय वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. सर्वांनी काळजी घ्या.
काय?